हा अभंग अतिशय सुंदर असा अभंग आहे. वरकरणी या अभंगाचं कलेवर अतिशय छोटं असलं तरीसुद्धा फार मोठा गूढार्थ आणि साधकाच्या जीवाची तळमळ या अभंगातून स्पष्ट होते. श्री संत तुकाराम महाराज सांगतात की देवा, धर्माची तू मूर्ती. जसं आपण गणपतीची मूर्ती कुठे आहे तर आपण दाखवू शकतो की ही गणपतीची मूर्ती आहे. तसे धर्म कुठे आहे तर आपल्याला दाखवता येणार नाही. तर श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, देवा धर्माची मूर्ती तूच आहेस. तर याच्या मागे एक फार मोठा इतिहास आहे. भारतामध्ये अशा काही विचारसरणी आहेत ज्या विचारसरणी कर्म जे आहे आणि कर्मफलं जे आहेत त्यांना जड समजतात आणि काही जण चेतन समजतात की ही कर्मफलं जी आहेत ती स्वतः निर्णय घेऊ शकतात की आम्हाला त्या कर्त्याला कधी बांधायचं आहे, कसं बांधायचं आहे. आणि काही जण म्हणतात की नाही, ती कर्म जड आहेत, ती स्वतः ठरवू शकत नाहीत. तर यामध्ये पण अजून दोन संप्रदाय आहेत ज्यांचं म्हणणं हां या कर्मांना सत्ता मानणाऱ्यांच्या संदर्भात हे दोन संप्रदाय आहेत. एक म्हणतात या कर्मांची सत्ता जी आहे ही प्रकृतीकडे आहे, ज्यांनी प्रकृतीला चेतन मानलं ते म्हणतात की ही प्रकृती ठरवते की हा कर्मभोग जो आहे तो माणसांना कसा द्यायचा. आणि दुसरी जी विचारसरणी आहे ती म्हणते की ही सगळी कर्म, हे सगळं पापपुण्य हे ईश्वराच्या हातामध्ये आहे. आणि या अभंगातून हा सगळा इतिहास आणि त्याचा निष्कर्ष पहिल्याच चरणात श्री संत तुकाराम महाराजांनी मांडलेला आहे. आणि हे भक्ताचं मानस आहे, हे भक्ताची विचारदृष्टी आहे की जे जे काही कर्म असेल, जे काही कर्मफलं म्हणजे पाप आणि पुण्य ही कर्माची फलं आहेत, ती माझ्या विठ्ठलाच्या हातात आहेत. हां, हा खूप मोठा दिशादर्शक असा अभंग आहे आणि एक वर्म सांगणारा, वर्म प्रकट करणारा हा अभंग श्री तुकाराम महाराजांनी मोठ्या कृपेनं आपल्यासाठी दिलेला आहे. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, की भगवंता तुझ्या हातामध्ये हे पाप पुण्य आहे. मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. संत देवांना असं सांगत नाहीत की मला कर्मापासून सोडवा, कारण जसं ज्ञानेश्वरीमध्ये श्री संत माऊली सांगतात की अगा देह जरी झाले तरी कर्तव्य ओघे आले, की आपला देह जर मनुष्य देह प्राप्त झालेला आहे आणि मी देही आहे, हा देह म्हणजे मी आहे, ही भावना जोवर आहे तोवर ते कर्म करणं क्रमप्राप्तच आहे. त्यामुळे कर्मापासून सोडवा असं म्हटलेलं नाही. तर मज सोडवी दातारा, कर्मापासूनही दुस्तरा. ही दुस्तर कर्म जे आहेत, दुस्तर म्हणजे काय की जी तरुण जाण्याला अशक्य आहेत. तर श्री संत तुकाराम महाराजांना तरुण जाण्यासाठी काही अव अवघड होतं का? काही नव्हतं. हे आपल्यासाठी त्यांनी अभंग दिलेला आहे, आपल्या निमित्तानं त्यांनी हा अभंग लिहिलेला आहे. कारण परमार्थ करत असताना साधकाच्या वाट्याला अशी अलंघ्य आणि दुस्साध्य अशी कर्म येऊ शकतात, दुस्तर अशी कर्म येऊ शकतात की त्या कर्मांचा रेटा जो आहे तो त्याला भक्ती मार्गापासून च्युत करतो, वाहून नेतो. त्या कर्मांचा मार जो आहे तो त्याला सोसत नाही. ही दुस्तर कर्म आहेत, त्यापासून मला सोडवा असं संत तुकाराम महाराज म्हणतात. कारण त्यावेळी भगवंताशिवाय दुसरा आधार नसतो. कारण साधकाची शक्ती, युक्ती, बुद्धी ही अतिशय मर्यादित असते. त्यावेळी त्याला एकतर सद्गुरूंचा आधार लागतो किंवा भगवंतांचा आधार लागतो. त्यांच्याशिवाय त्याला त्या दुर्लंघ्य कर्म जी आहेत, दुस्तर कर्म जी आहेत, तरुण जाण्यास अवघड अशी जी कर्म आहेत, त्यांना भगवंतांशिवाय किंवा श्री सद्गुरूंशिवाय त्या साधकाला कुणी तारणहार नाही, कुणी वाली नाही. तर हे मागणं मागायला श्री संत तुकाराम महाराजांनी आपल्याला ह्या अभंगातून शिकवलं. पुढे ते सांगतात की का त्याच्याकडे मागायचं? करीसी अंगीकार, अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंद्य तेही तेणे वंद्य केले, असं भगवंताच्या अंगीकाराचं महत्त्व एका अभंगात सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की भगवंतानी अंगीकार केलाय म्हणून तर आपण, म्हणून तरी सृष्टी आहे. त्यांच्या संकल्पाचा अंगीकार करून ही सृष्टी उभी आहे. त्यामुळे जर त्यांनी सगळ्यांचा अंगीकार केला असेल, त्यांच्या सत्तेवर आपण असू, तर आता भार का वाटावा? ही भगवंतांना तुकाराम महाराज आठवण करून देत आहेत की तू अंगीकार केलायस तर आता तुला माझा भार का वाटतो? आणि पुढे ते आपल्या भगवंताचं स्वरूप सांगतात की हा भगवंत केवळ सगुण दिसणारा नाही किंवा आम्ही काहीतरी मागू आणि तो काहीतरी देईल इतपत मर्यादित नाही, म्हणजे फलदेवता नाही, तर जीवीच्या जीवना, माझी दे माझं दैवत कसं आहे, पंढरपूरचा विठ्ठल कसा आहे, तर माझ्या जीवाचं जीवन आहे. म्हणजे माझ्या जीवाला, माझ्या अस्तित्वाला ही त्याची सत्ता आहे. मी म्हणजे त्याच्या सत्तेची स्फूर्ती आहे, हे संत तुकाराम महाराज सांगतात, आहे की नाही? जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा. दुसरी गोष्ट, सगुण संदर्भात जर सांगायचं झालं तर हा जो नारायण आहे तो कुठे राहतो, तर वैकुंठामध्ये राहतो आणि त्यांच्या बाजूला क्षीराचा समुद्र आहे, दुधाचा समुद्र आहे आणि मग त्या दुधातून या सगळ्या जीवांचं पोषण होतं. असाही अर्थ आपण लावू शकतो की जीवीच्या जीवना, की या सगळ्या जीवांचं पोषण त्यांच्याशिवाय होऊ शकत नाही. आणि कार्यब्रह्मरीतीने जरी विचार केला तर या सृष्टीच्या पालनाचं, पोषणाचं काम हे श्री भगवंतांचंच आहे, विष्णूंचंच आहे. त्याची देखील आठवण श्री तुकाराम महाराज या अभंगातून करून देतात की तुम्ही असे आहात, तुम्ही असे कृपावंत आहात, कनवाळू आहात. कधी कधी करावं लागतं. दाता जो आहे, इथे दातारा असा त्यांनी शब्द उपयोगात आणला आहे, तर दात्याची थोडी स्तुती करावी लागते, त्याला त्याच्या ब्रिदांची आठवण करून द्यावी लागते की तू या ब्रिदांना जाग, अशी आठवण तुकाराम महाराजांनी या अभंगात करून दिलेली आहे. तर साधकांच्या दृष्टीने अतिशय मौल्यवान असा अभंग आहे की कुठल्या मार्गामार्गात न अडकता सगळ्याचं सार तुकाराम महाराजांनी या अभंगाच्या माध्यमातून आपल्या हातात दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या कृपेनं या अभंगाचा अर्थ आपल्या बुद्धीमध्ये यावा आणि त्यांच्या कृपेनं आपली भक्ती सुलभ व्हावी, ही विनंती आपण या सेवेच्या माध्यमातून त्यांच्याकडे आज करूया.